करवीर तालुक्यातील बालिंगे हायस्कूलमध्ये विविध क्रीडा प्रकारातील गुणवंत खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी असा सल्ला पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिला. करवीर तालुक्यातील बालिंगे इथल्या बालिंगे हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात चमकदार कामगिरी केली आहे. यानिमित्त विद्यार्थी खेळाडूंचा पोलीस निरीक्षक किशोर शिंदे आणि सरपंच संदीप शशिकांत सुतार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भारती शिक्षण सचिव मधुकर जांभळे यांनी शिक्षण संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेतला. बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा अतिरेकी वापर टाळावा, वाचन आणि लिखाण याकडे अधिक लक्ष द्यावं, सातत्य ठेवल्यास हमखास यश मिळवता येईल असं मुल्लाणी यांनी सांगितलं. विद्यार्थी दशेत करिअर संदर्भात ध्येय निश्चित केलं पाहिजे आणि ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी प्रचंड मेहनत घेण्याची तयारी आणि अभ्यासात सातत्य ठेवलं पाहिजे. पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यवहार ज्ञान, जागतिक घडामोडी, भौगोलिक परिस्थिती, व्याकरण, गणित आणि ताज्या घडामोडींबद्दल अपडेट असलं पाहिजे असा सल्ला पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिला. यावेळी भारती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष विशाल जांभळे, उपाध्यक्ष अशोक घोडके, एम एस भवड, कुंभी बँकेचे संचालक एस पी चौगुले, मुख्याध्यापक के आर पोवार, माजी विद्यार्थी नंदकुमार जांभळे, मयूर जांभळे, विजय जांभळे, क्रीडा शिक्षक एस बी वरुटे यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.